हे बघा, हा इकडं उकीर काढलेला आहे ना बाहेर, माती ही खेकड्यानं काढलेली आहे आणि याच्यात आतमध्ये खेकडा असणार आहे आता.
केवढा खेकडा आहे तो बघा, आल्यावर अर्धा किलोचा आहे.
काय बोलतोस? आला आला आला. आता तुम्हाला लाईव्ह दाखवला होता.
अरे बिग साईज
ओ बाप, क्लास एकदम यार, संपला विषय भावा, खतरनाक काम काम तमाम काम पच्चीस फिमेल आहे.
फिमेल आहे. डेंगे तुटले की अशी आपण खायला म्हटलं तर ते खराब होतं डेंगे ना.
हां बरोबर आहे. आला, चला. तर ओमकारच्या आता ना दोन खेकड्या आहेत आता, इकडे एक आहे आणि इकडे एक आहे, जवळपास सेम साईजचे आहेत, पण दोघांमधला फरक म्हणजे ही मादी आहे आणि हा नर आहे.
हा ना.
इकडे बीळ बघा केवढा आहे. आले आले. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी संदेश विचारे, अर्थातच rajapuri sandesh, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर खूप दिवसांनी स्वागत करतोय, कारण ऑलमोस्ट नाही काय महिनाभरमध्ये व्हिडिओज नाही टाकलेला, कारण इकडे येणंच नाही माझं झालेलं. आणि आज ओमकार आपल्यासोबत, तर ओमकार लगेच म्हणायला लागला की आपण खेकडा पकडायला जाऊया, खेकडे जर मिळाले तर बघूया आज.
हो, खूप दिवसांनी व्हिडिओ आहे
तर आपण आलो इकडे वेत्याच्या खाडीत, जर खेकडे आपल्याला मिळाले तर तुम्हाला नक्की बघायला मिळतील. पूर्ण व्हिडिओ एन्जॉय करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मग ओमकार भाई
आज. बघू, आज पुरा करूया खूप दिवसात.
आज पूर्ण करूया ना?
हा
बरं चालेल. आणि ही झाबळी ओमकारची ना मला भेटली फायनली खूप दिवसानंतर, आमच्याकडे होती.
कुर्ले बांधिया की कुर्ले बांधिया की
हो,
की डेंगे तोड्या
कुर्ल्या बांधे म्हणजे अशा किती किती पकडणार आहेस कुर्ल्या बांधायच्या तर?
बघूया. चल व्यक्तीकडे बांधत नाही.
हा भेटतील तेवढ्या.
चिकन रशी आणशी ना नंतर मग रशी घेऊन ये.
होय होय, घेऊन येणार नंतर तुझ्यासाठी.
चौकशी हे बोलव पाहता.
होय बोयरा आहेत. आणि thanks to Parag again, Parag Adivrekar, त्याचं पण चॅनल आहे, तर त्याचा हा गोप्रो मी यूज करतोय, कारण माझ्याकडे गोप्रो आहे ना माझा, त्याला इश्यू यायला लागला, झाली दोन वर्ष त्याला झाली, तर त्याला इश्यू येतोय थोडा, म्हणून त्याला म्हटलं देशील का मला जरा शूट करायला, तर तो म्हणाला दादा बिंदास घेऊन जा. त्याचा आपण गोप्रो आता वापरतो मी जेवढे दिवस मी इकडे राहणार आहे तेवढे दिवस, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पण बघायला मिळतील त्याच्या गोप्रोतून, आणि आपल्या चॅनलवर पण थोडेसे बरेच दिवसानंतर ब्लॉग येतील. तर इकडे आहे का
पहिलाच व्हिडिओ आहे, पहिलीच कुर्ली बघ.
पहिलीच कुर्ली आहे म्हणतो इकडे कुठेतरी,
इथे काय इथे काय
ओमकार म्हणेल तिकडे आहे.
इथे काय तिकडे वरती आहे का मोठी गाडी आहे.
आहे बिळं इथं दिसत आहेत, हे बघा बिळं आहेत. हे बघा, हा इकडं उकीर काढलेला आहे ना बाहेर, माती ही खेकड्यानं काढलेली आहे आणि याच्यात आतमध्ये खेकडा असणार आहे आता. दोन आहेत की एकच आहे बीळ?
मोठा आहे रे, बिग साईज आहे.
मोठा आहे. अरे <coughs> बिग कॅच आहे आपल्याकडे आता.
हा चांगलाच आहे तो.
होय, अरे वा, एक नंबर काम.
काम पच्चीस बघतो, ट्राय मारतोय.
मी हा करतो ना.
हो
बिग साईज आहे, बिग साईज.
बघूया, चेक कर.
अवकाश हा हात बीत धरेल पटकन.
हा चांगलाच आहे.
खुश ओंकार खुश झाला म्हणजे खेकडा भारी असणार आहे.
तर दम घेतो आणि उडवतो किती दिवसात.
हा मी लकी माणूस आहे, त्याच्यामुळे तुला खेकडे पटपट मिळतात. <laughs>
की खूप दिवसात आलाय ना ते खेकडे सांगून ठेवले भेटावर.
हा खेकड्यांना सांगून ठेव. बिग साईज आहे, बिग साईज खेकडा.
केवढा खेकडा आहे ते बघा आल्यावर. अर्धा किलोचा आहे.
काय बोलतो, काढतोय खेकडा ऑलमोस्ट आता जवळ आलाय. एक्साइटमेंट अजून वाढले.
भारी भारी. अर्धा किलो आहे.
होय अर्धा किलो आहे बोलतोय.
हम्म. अर्धा एक किलो आहे वाटतं.
काय बोलतोस <laughs> तू?
हा
माझ्या आणखी हे होतं मला, मी असं एकदम उत्साही झालोय ऐकून. जेवढा सांगतोय ना एक किलो अर्धा किलो आहे.
येत रे पुढं,
हो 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 खतरनाक भावा.
ये बाहेर.
सावकाश काढ, सावकाश काढ. बाय येतोय येतोय येतोय.
आला.
आला आला आला. आता तुम्हाला लाईव्ह दाखवला होता.
अरे बिग साईज
अ बाप क्लास एकदम यार, संपला विषय भावा. खतरनाक काम काम तमाम काम.
फिमेल आहे.
पच्चीस फिमेल आहे. दाखव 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 इकडे दाखव.
ला सोडून दिला तिला तू.
अरे बाप रे बाप, एक नंबर बघा. लाईव्ह खेकडा तुम्हाला दाखवला. हा बघा क्लास एकदम. आणि अजून ट्राय करतोय कारण कदाचित त्याच्यात मेल पण असू शकतो. ही फिमेल होती. इथली काढतोयस अरे?
डायरेक्ट ठीक आहे, हे घेऊन ठेव.
अरे वा, हां ठीक आहे, चालूच केलं डायरेक्ट. आल्या आल्या.
अरे कुठली मोठी आहे, बिग साईज आहे बघ. आहे
तुला कसं कळतं तिकडे ते पाठी उकीर काढलेलं आहे त्याच्यावरून काय?
हे काय उकीर आहे
अच्छा भारी रे तू.
माहिती
मासा होता
हो हो हो
चांगल्या साईजचे खेकडा असू शकतो, डिपेंड्स. तिकडे पण बीळ आहे.
तो
अबे यार दोन ठिकाणी आहे बीळ, मोठं असणार आहे म्हणजे.
माहिती का बोल.
हां
ही बाली बाय
आले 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 आले. अरे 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 हिरव्या डेंग्याची आहे रे, मस्त आहे. थांब थांब थांब.
एक्सपोजची कुठली आहे.
अरे थांब थांब, चालू दे चालू दे चालू दे चालू दे. बांधून घेणार आहेस ना? तुम्हाला ना खेकडा कसा बांधायचा तो दाखवतो बघा आता या व्हिडिओत. इकडून दिसेल नीट. हा आता बसला. हां बस हो गया काम, काम पच्चीस.
बस नाही एवढा
या अरे हा बघा. आणि हा आहे ना असे खेकडे मेन म्हणजे मिळत नाही. हा थोडं एक्सपोर्टचा आहे म्हणतोस ना तू, कारण ना त्याचे डेंगे दाखव जरा.
एक्सपोर्ट आहे हा, एक्सपोर्टला होता हा.
डेंगे बघा, हिरवे डेंगे आहेत.
माझ्याकडे नाही, तो कंपनी मला पाळायला घेतो.
अच्छा मस्त आहे. हे मोठे झाले की खूप मोठे होतात, एक एक दोन दोन किलोचे होते एक इकडे होतात.
अगर इकडे येतो आहेस खाली आलाय.
बुजलं इकडं मिशन फेल.
हे रशा घे पुढे.
राहू देत ना. ओमकार ट्राय करत होता पण खेकडा आपल्याला एकच सापडला त्या बिळात, पण इनफ आहे जेवढा पण सापडला.
समजायला कसं खेकडा मोठा भेटतो ना,
हो मी आलो की खेकडा भेटणार. बांध याला आपण आधी हातात पकडतो, फोटो काढतो मस्त एक. झाला दुसरा खेकडा पण आपला बांधून झालेला आहे आणि झाबळीत जाणार आता लगेच.
झाबीत गेला.
हो
डेंगे तुटले की अशी आपण खायला म्हटलं तर ते खराब होतं डेंगे ना.
हां बरोबर आहे. आला चला ओके डन.
झाली बांधून त्या धाव संख्येत दोन्ही भर झाली.
दोन खेकडे भेटल्यानंतर ओमकार चाललाय पुढे
इकडे मग चेक करून येतो.
आणखी खेकड्यांच्या शोधात. मी पण चेक करतो बिळं कुठे असली तर. आणि माझं आज लक होतं की आज पाणी आहे ना सुका आपल्याला खूप मिळालं आहे, एवढं मिळत नाही आता, कारण आज अमावस्या आहे I guess, त्याच्यामुळे पाणी एवढं सुकलं आहे. आणि थोड्या वेळानंतर आहे ना आता भरती चालू होईल. एकदा भरती चालू झाली की पाणी फास्ट भरतं, हे पूर्ण पाण्याखाली जातं. हा पूर्ण जेवढा भाग तुम्हाला दिसतोय ना सर्व पाण्याखाली जातो. पाणी मग आता वाढतंय हळूहळू, भरती लागले आणि आम्ही चाललो पलीकडे. त्या साईडला खेकडे मिळाले तर बघायला, कारण दोन तर सापडलेत पण आणखी थोडे आपल्याला बघायचे आहेत सापडले तर. बघू तिकडे जाऊन ट्राय करू. ओमकार चालू झाला. सावकासा हात बघ सांभाळून. लास्ट टाइम कुठे काढले तिकडे येणार आहे. आणि हा इकडे पुढे समुद्र वेत्याचा वेत वेत्य समुद्र किनारा. हा बघतो टाक.
बघ
नाही नाही कोयती आली तुझी इकडे.
नाही ना, फोडून फोडून बघा
कुठून तिकडून. थांब एक मिनिट. नाही इकडे जा, मासे आहेत बोयर.
आतमध्ये. इथं काढले आपण कुर्ली.
होय ह्याच्यात बघ इकडे हे बघ, पण हे नीट नाही, सरळ शीट पाहिजे होते ना.
हम्म बाबा दे
चौकाचा पायावर हे करशील.
मग
ए चौकाच बारीक नाही, वेळच नाही.
हाय का नाही ना?
नाही, हा जास्त सुकला पाणी, पण एवढं मी पहिल्यांदाच सुकलेलं बघितलं.
तुले आतमध्ये याच्यात
हम्म. आपले फेवरेट बिळं कुठे आहेत? हाय पायाखाली नशीब मोठी.
हाय हाय तुला फक्त पकड पकड.
अरे माझं लक्ष नाही गेला पटकन. मोठी आहे हे चांगले बार. पुढे गेली, पुढे गेली. हा हा पाय दे, पाय दे. क्लास साईज आहे, एक नंबर रे. नशीबचा लक्ष गेला,
तुला बोललो सांगते कुर्ले कुर्ले
माझं ध्यान नव्हतं. मी म्हटलं छोटी असेल एकदम, चांगली साईज आहे. चौकाचा हात सांभाळून.
तुला बोललो कुर्ले आहे बेळा
हां सापडते काय? पहिला एक डेंगा तुटला वाटतं.
तिथे तुटला तुला बोललो ना.
हा तो तो डेंगा तो दिसला. चांगली साईज भेटली हा.
हाय
हा अरे बघ हे डेंगे बघ, नर आहे हा हो ना.
हम्म तर आहे का?
क्लास साईज भेट डायरेक्ट टाकूया नाही.
तुला बोललो कुर्ले लगेच तयारीत राहायचा.
हे बघ टाकायचं. एकच नंबर मोठी आहे. हिरव्याच आहेत सगळ्या भेटल्या तर हिरव्याच आहेत सर्व.
मला माहिती मी बघीन हो कालवू तेवढा हवो.
हो
हा एक ड्रायव्हर उडवाय का त्यांच्या?
हां
हा एक हा एक आहे हा बाई हा एक हा एक झाला.
हो रे,
तुला बोललो कुर्ली आहे का? तुला बोललो अगोदर बोललो.
मला लक्ष नव्हता रे. एवढी असेल म्हटलं, एवढी कुठे असेल.
मग
बघतो तर सगळं चांगली साईज भेटले. मासे आहेत, मासे भरपूर आहे खाल्लं चालेल.
हो
काय भेटलं ते? कुठला मासा हा?
ह्याला काय ते काचूक म्हणतात काचूक.
सोडून टाक त्याला, सोडून टाक बिचाराला, जाऊ दे गेला.
राजा हवा जीवाना करतो.
इकडे बीळ बघा केवढा आहे, पण याच्यात खेकडा नाही आहे.
बड्डे दिवशी भेटला काय जरा.
हो याला ओंकारचा वाढदिवस होता तेव्हा खेकडा ह्याच्यात भेटला होता आम्हाला. कुर्ली आहे. अरे होय खेकडा आहे त्याच्यात. सावकाश आला आला.
ए आपण ते जी ते
अबे सावकाश. तो साप होता काय?
हे येईल हे टाऊन गेली की काय?
मेली मग तू मारलीस तिला डायरेक्ट.
ती पळाली कसली होती बघितलं?
हो ती जाम जोरात पळाली, मोठी होती ना ती. ते डेंगे बघत आहेत ते.
मला माहिती कुर्ली आहे आतमध्ये गेली संदेश.
हां
अरे सरा गेलो म्हणून आता गेले असे सरसरती.
गेली असती.
आता तुरी देऊन गेले.
होय,
चालू पण बघ, एक दोन तीन आहे.
कालवांसाठी यायला लागते.
का आली तर पाय दे, बाकी बघतो पाय देशील ना.
हा देणार मग काय.
हे कोयती पाहिजे का जरा?
हां कोयती पण ते पाय पण देतो. चौकाश नाही काय नाही आले काय
बघ नाही
नाही. कुठनं येते आहे ह्याच्यात?
थांबा,
हां
इकडून बघा दिसते का वरून.
तिकडून
हा बघा कुठे कुर्ली मोठी आहे पण.
मोठी आहे.
होय
पलीकडे जाऊ की इथे थांबू?
काय बघ इकडे वर दिसते का बघा.
कुठून? हां इकडून चेक करतो थांब. इकडे वर आहे, वर आहे
तुम्ही दाखवते ओढू काय रे.
बघूया. लालाची आहे इकडं, लाल असते मोस्टली.
वरती बघ खाली काय.
नाही नाही रे, I I I I I थोडी वरती आली होती. डेंगा दिसला मला आता. ऐकलास काय? थोडी वरती आली होती, पुन्हा गेली खाली. बघतोय डायरेक्ट इथं इथं डेंगा आला होता वरती.
हम्म बघितला बघ.
नाही रे,
सोडते रे.
आली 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 आली, दिसली काय?
कुठे गेली?
हा थांब थांब आलो थांब आलो.
भरली.
ह्याच्या गावात नशीब भेटली. भेटली. अरे ह्याच्यात गेली. अरे इथंच आली होती पुढे, एवढ्या नाही आले पुढे. भेटली ना, thank God. गेली, चुकवलं ना जाता तुला.
हो
चांगली साईज आहे. हा बाप, एक नंबर, एकच नंबर सीन.
कालवण हे घे बोरसा घे, चप्पल जर उडू.
फायनली भेटली. कुठे चप्पल मला घेतले कुठे नाही इथं
ते काय बाकी नवरा
नर भेटला फायनली.
कसली पळाली होती.
अरे लगेच गेली ती वरती.
हो चप्पल पडली ना हातात. हेच बानिया रशी का
हां आता दाखव. हा नर, हा बघा त्रिकोणी भाग जो म्हटला ना हा आहे.
नर
क्लासच रे,
रशी का
मस्त. कशी कुठून काढू आता?
पिशी ते आता कालवं लागली.
अरे ऑलरेडी आपल्याकडे आता तीन त्या होत्याच भेटल्या मग अशी ती नाही छोट्या छोट्या मोठ्या करून आहेत तीन चार, आणि आणखीन इकडे एक भेटले. ही एवढी साईज आहे का रे? छोटी आहे जराशी.
बोरसा घेतला ना
हा आहे.
तर इथं वर बांधे की इथं कडक आहे रे.
हे भाई हे ना बांधतोस काय? तेवढ्यात नाही ना जातोस पलीकडे, तर ती कल्टी डॉट कॉम होती ती.
तुषार गेला भागू डॉट कॉम ना.
होय ती आता ती आणि तिने हातात पकडून एक फोटो काढा दोन, कळलं काय? ही पण आता बांधून घेतोय ओमकार. तिथे भेटली आपल्याला त्या ह्याच्यात. पुरेल एवढी, पुरेल रे. तर ओमकारच्या आता त्यांना दोन खेकड्या आहेत आता, इकडे एक आहे आणि इकडे एक आहे, जवळपास सेम साईजचे आहेत, पण दोघांमधला फरक म्हणजे ही मादी आहे आणि हा नर आहे.
हा ना
ह्याच्यात त्रिकोणी बघाल जर खाली पोटाखाली असेल तर, आणि हिच्या बघा थोडा कर्व आहे, तर ही मादी आहे. Okay Om okay Omkar, thanks.
आजची फुल आजचे फुल सोय
फुल सोय एक्सपोर्टच्या दोन्ही पण आहे.
एक्सपोर्टचे
आणि किती आहे ही? सहाशे ग्रॅमची असेल काय?
ही सहाशे सातशे होईल, पण जड बघ इथे ही चारशे तरी होईल.
आहे ना, जड पण आहे, चारशे ग्रॅम ना. Perfect, thanks to Omkar. आजचं काम झालेलं आहे आणि ह्याच्यात पण छोटे छोटे आहेत खेकडे बघाल तर.
आज आज काम पच्चीस
तर मित्रांनो फायनली आपला व्हिडिओ झालेला आहे. खेकडे आपल्याला एवढे सारे मिळालेत, दोन तर मोठे आहेत चांगले आणि छोटे पण आहेत.
दोन किलो तरी असले.
दोन किलो आहेत ना सगळे मिळून.
हो
Thanks to Omkar. Omkar भाई पुन्हा केव्हा भेटणार आता मला?
हा बघू आता संडेला, पुढच्या वर्षी नाही तर पुढच्या.
पुढच्या वर्षी. वारा खूप आला आता, आवाज तुम्हाला क्लिअर जातो की नाही मला माहित नाही, पण व्हिडिओ आपण इकडे एंड करतोय. आशा आहे की तुम्हाला छोटासा व्हिडिओ नक्की आवडला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा, म्हणजे खूप सारे आपल्याला नवीन जे व्हिडिओ येतात ना तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचेल आणि तुम्हाला ते बघता येतील.